यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यात आदिवासी समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. आरक्षण बचावासाठी आदिवासी समाज रस्त्यावर उतरला. या भव्य मोर्चामुळे वणी शहर दणाणून गेलं होतं.
वणीमध्ये आदिवासी कृती समितीच्या पुढाकारानं भव्य आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला. झरी आणि मारेगावमधील हजारो महिला, पुरुष आणि लहान मुलं पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक नृत्य आणि संस्कृतीच्या रंगतदार झलकांनी मोर्चा वैशिष्ट्यपूर्ण ठरला. मोर्चादरम्यान गगनभेदी घोषणा देत आंदोलकांनी स्पष्ट केलं की आदिवासी आरक्षणात कुणाचीही घुसखोरी चालणार नाही. शिवाजी चौकातून निघालेला हा मोर्चा आंबेडकर चौक ओलांडत तहसील कार्यालयात दाखल झाला. मोर्चाच्या समारोपावेळी आदिवासी नेत्यांनी सरकारला इशारा दिला की आरक्षणावर कुठलाही आघात सहन केला जाणार नाही. सरकारनं मागण्या मान्य कराव्यात, नाहीतर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. या मोर्चातून आदिवासी समाजानं आपली एकजूट दाखवून सरकारसमोर ठाम भूमिका मांडली.
आमचा विरोध आहे की धनगर आणि बंजारा समाज हे आदिवासीच्या ह्याच्यात न हे करावं आणि आमचं जर त्यांना आदिवासीच्या ह्याच्यात यायचं असेल तर त्यांना आदिवासीच्या पोटी जन्म घेऊनच इथे यावं. आम्ही आदिवासी धनगर आणि बंजारा समाजाचा विरोध करतो.
आपला भारत देश हा संविधानावर चालतो. तर आजपर्यंत आपण बघतो की भारतीय संविधानानुसार सगळ्यांना हक्क अधिकार दिलेले, बहाल केलेले आहेत. तसं आमच्या आदिवासी जमातीला सुद्धा बहाल केलेले आहे. आमच्या आदिवासी समाजाला 60% आरक्षण आहे आणि त्यामध्ये सुद्धा आमचा आदिवासी समाज हा कुठंतरी अजून प्रवाहात आलेला नाही आहे. त्यामुळे इतर कोणत्याही जातीने आमच्या आदिवासी जमातीमध्ये आरक्षण मागू नये.
आदरणीय बावनकुळे साहेबांनी जो हस्तांतराचा जो कायदा होता आमचा, आमच्या आदिवासी जमीन कोणी घेत नव्हती, परंतु तो एक नवीन GR काढण्याचं त्यांचं षडयंत्र असून आमच्या आदिवासींच्या जमिनी हडपण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार आहे, अशा पद्धतीचं सर्व समाज बांधवांनी आज रोजी SD मार्फत कलेक्टर आणि कलेक्टर शासनाला निवेदन दिलेलं आहे.
बंजारा विरोध आंदोलन करण्याची या पडलेली आहे की बंजारा समाज हा जात आहे, जमात नाही. आदिवासी हा जमात आहे. त्यामुळे आम्ही आदिवासी सर्व महिला बांधव मोर्चा काढून राहिलेलो आहे.